दादा, बेसिकली मी सर्जन आहे, त्यामुळे न बोलता काम करायची सवय आहे. तरीसुद्धा या प्रसंगाला अनुसरून दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो.
कधी काम केलं कळतच नाही.
<laughs> आजचे प्रमुख अतिथी महाराष्ट्राचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील आज जरी हजर नसले तरी या उपक्रमाचे आणि या संस्थेचे अध्यक्ष भरत अमळकर, उपस्थित सर्व मान्यवर व्यासपीठावरील माझ्या समोरचे सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आजचा दिवस आमच्या भिरुड कुटुंबियांसाठी फार आनंदाचा, जिव्हाळ्याचा आणि संस्मरणीय ठरणार आहे. ज्या आमच्या वडिलांच्या निमित्ताने आज हा आपला समारंभ घडतो आहे, ते माझे वडील फक्त सातवी शिकलेले होते आणि आई फक्त चौथी शिकलेली होती. आज आपण इथे पळून आलेल्या मुलांच्यासाठी हे बालभवन उभारलं आहे. माझे वडील शिक्षक आणि शेती व्यवसाय करणारे, अत्यंत मेहनत शेतात राबून आणि वेळ प्रसंगी कर्ज काढून आम्हा तिघं चौघा भावंडांना त्यांनी डॉक्टर केलं आणि आज आम्ही त्यांच्या मेहनतीने या स्तराला पोहोचलो. माझे मोठे भाऊ डॉक्टर रवींद्र आणि वहिनी डॉक्टर निलिमा या तर एक उडी पुढे मारून अमेरिकेत पोहोचले. माझे मोठे भाऊ अमेरिकेत हृदयरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या मिसेस माझ्या वहिनी सौ निलिमा या फिजिशियन आहेत. गेल्या 45 वर्षापासून ते अमेरिकेत प्रॅक्टिस करीत आहेत. आपल्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण काहीतरी योगदान करावं अशी त्यांची जबरदस्त इच्छा होती. त्यांनी तशी इच्छा माझ्याजवळही बोलून दाखवली.
त्यांनी इंटरनेटवर 2-4 ठिकाणच्या संस्थांची चौकशीसुद्धा केली, पण अमेरिकेत राहून निश्चित कोणत्या ठिकाणी आपण हे आर्थिक मदत करावी की जेणेकरून त्याचा योग्य वापर होईल हे त्यांना समजत नव्हतं. मग त्यांनी मला विचारणा केली. माझ्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त केशव स्मृती प्रतिष्ठानच आलं. माझ्या माहितीप्रमाणे केशव स्मृती प्रतिष्ठाननी एकच नव्हे तर अनेक असे सेवाभावी प्रकल्प राबविलेले आहेत आणि ते मी स्वतः पाहिलेले आहेत आणि अनुभवलेले आहेत. तर भरत अमळकर जे अध्यक्ष आहेत त्यांचा आणि माझा गेल्या 20-25 वर्षापासूनचा संबंध आहे. जसे भरत अमळकर तसेच त्यांचे सहकारी जे निष्ठावंत आहेत.
परंपरेमध्ये 80ला मी जेव्हा निघालो, आता खूप प्रगती झाली. 80ला जेव्हा मी निघालो, मी तसा मूळ कोल्हापूरचा, वडील मुंबईमध्ये कामगार होते, त्याच्यामुळे मी कोल्हापूरहून निघालो म्हणायचं की मुंबईहून निघालो म्हणायचं, कारण मुंबईत माझं ग्रॅज्युएशन झालं. पण मी 80ला निघालो आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या संन्यासी परंपरेत तुम्ही कुठे जाणार आहे तुम्ही नाही ठरवतं, मला तुम्ही काश्मीरमध्ये पाठवा असं नसतं ते. त्याप्रमाणे माझ्या नावाने लेबल लागलं गेलं जळगाव, म्हणजे कुठे येतं जळगाव, आपण कधी गेलोच नाही तिथे. आज माझ्याबरोबर माझा मंगेश देशपांडे नावाचा OSD आहे, तो जळगावलाच पहिल्यांदा आला. तर मी त्याला माझ्या पहिल्या दिवसाची गोष्ट सांगत होतो, स्टेशनजवळच चाललं, म्हटलं का रे मंगेश, कधी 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 आधी जळगावला आलास का? तो म्हणला आज पहिल्यांदा येतो आहे. म्हटलं मी पहिल्यांदा आलो त्यावेळची गोष्ट सांगतो. 80ला मी पूर्णवेळ निघालो, मुंबईमध्ये प्रचंड विद्यार्थी परिषदेचं काम, त्यामुळे लिटरली हजारोच्या संख्येने कार्यकर्ते दादर अमृतसर एक्सप्रेसवर सोडायला आले होते. प्रचंड घोषणा, माझा जय जयकार, कारण ते कौतुक होतं. त्या काळात असे घर सोडण्याची संख्या कमी होती, आता म्हटलं दरवर्षी 500 आहे. आणि मग गाडी सुटली. त्यावेळेला कोणी बरोबर OSD, PS, सहाय्यक PS असं काही नव्हतं, त्यामुळे एकटेच निघालो. आता निघालो त्यामुळे सगळंच होतं, माझी छत्री होती, माझी त्या काळात एक बिसलेरी वॉटर नव्हती, त्या काळामध्ये वॉटर बॅग होती. रेल्वे स्टेशनवर उतरून सिग्नलचा अंदाज घेऊन धावत पळत पाणी भरायचं होतं. असं सगळं घेऊन मी निघालो. आणि कल्पना अशी की मुंबईमध्ये समजा 1000 लोकं सोडायला आले तर जळगावला एक 100 लोक तरी असतील, स्टेशनवर कोणीच नाही. मग मी विचार केला की बुवा कोणीतरी येणार आहे म्हणून आपण विचारलं पण नाही की कुठे जायचं आहे. पण मला त्या शाळेचं नाव आठवलं की नटराज स्कूलच्या समोर, सॉरी भगीरथ स्कूलच्या समोर, भगीरथ स्कूलच्या समोर. त्यामुळे मी बाहेर आलो, ते त्या काळातली ती संन्यासी परंपरेची व्याख्या मनावर होती, त्यामुळे रिक्षा करायची नाही. जास्तीत जास्त कार्यकर्ते स्कूटरवरून जायचं. गाडी नावाचा कार्यकर्ता नव्हताच आमच्याकडे. बिर्ला बिर्लांकडे आता चार चार गाड्या आल्या, तेव्हा नव्हत्या. त्यामुळे रिक्षावाल्याला फक्त विचारलं की भगीरथ शाळा कुठे आहे, तर म्हणून असं सरळ जायचं, मग एक तुम्हाला चौक लागेल, तिथून डाव्या बाजूला वळायचं की भगीरथ शाळा आहे. मग मी थोडं मनामध्ये चरफडत की काय कार्यकर्ते घ्यायला पण नाही कोणी आलं, असं म्हणून एक दो एक दो करत ते सामान घेऊन निघालो. एवढ्यात मला एक 5-6 जण जोरात सायकलने जाताना दिसले. मग म्हटलं की हे बहुतेक आपल्याला घ्यायला निघालेले आहेत, हे झोपले बहुतेक, यांना जाग नाही आली. म्हणून मी त्यातल्या एकाला त्या भरधाव वेगामध्ये टच केला. थांबला गाडीत, थोडा रागाने थांबला. हो, म्हणाले नाही मी भगीरथ स्कूल. ते थांबले. म्हणाले भगीरथ स्कूल विचारतो म्हणजे हा चंद्रकांत पाटीलच आहे. सगळे थांबले आणि मग तो मला घेऊन आले वगैरे वगैरे गोष्ट आहे. अशा वातावरणामध्ये जळगावला आल्यानंतर राहायचं कुठे? इथे संघाचं एक कार्यालय होतं, परंतु विद्यार्थी परिषदेचं कार्यालय जे होतं तिथे फक्त संध्याकाळी एकत्र यायला परवानगी होती. दिवसभर तिथे राहायचं, रात्री झोपायचं वगैरे विषय नाही. म्हणून मग मला मुंबईतून निघतानाच ह्या घराचे मालक पालकर म्हणून, वसंत पालकर, त्यांचा मुलगा श्रीकांत पालकर आपलं काम करत आता अमेरिकेत असतो. तर त्या श्रीकांत पालकर जो मुंबईचा सेक्रेटरी होता त्याने असं म्हटलं की आमचं एक घर आहे, आमची आजी तिथे राहते, एका फ्लोअरला आजी राहते, एका फ्लोअरला डॉक्टर शहा म्हणून राहतो, तर एक फ्लोअर रिकामाच आहे, तर तो तुला वापरायला मिळेल. तर ह्या बिल्डिंगच्या टॉप फ्लोअरला मी राहायचो. असं या वास्तूशी माझं नातं आहे. साधारणतः गेल्या 40-45 वर्षात माझा हा प्रयत्न राहिला की अशा ज्या इमारती आहेत त्या अन्य कोणी विकत घेऊ नये. मला असं वाटतं की महिलांना पायावर उभं करण्याला पर्यायच नाही. मी अनेक घरांमध्ये जातो, काय वहिनी काय शिकलात? पण मी MA केलं, मग PhD केलं, पण मग आता काय करता? नाही आता मी काहीच करत नाही. Now I am house wife. हा हाऊस वाईफ हा परिचय कसा असू शकतो? तुम्हाला जर कुटुंबामध्ये समृद्धी असल्यामुळे पैसे नको असले तर पाण्यात फेका. आणि काय केशवसृष्टी, केशवस्मृती, आपलं उत्तमचं केशवसृष्टी आहे, केशवस्मृती, केशवस्मृतीला आणून द्या. कोणातरी मुलीला बोलून म्हणा की चांगले कपडे कर, घे पैसे. पण माझी घरी आवश्यकता नाही म्हणून मी काहीच करत नाही. I am a house wife. What house wife? मग कशाला MA झालात, कशाला PhD झालात? हां, निसर्गाने तुमच्यावर एक जबाबदारी दिली आहे की मुलांना जन्माला घालायचं आहे, त्यांना वाढवायचं आहे. झालं ना, ती स्टेज संपल्यानंतर पुढे काय? आणि ती स्टेजला सुद्धा काय दिवसाचे सगळे आवर्स त्या मुलाजवळ बसतं काय? कुणीतरी घरामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती बरी आहे ना, कोणीतरी घरामध्ये ताई ठेवा, तिलाही रोजगार मिळेल. पण तुम्ही काहीतरी करा. हे आता समाजामध्ये 141 कोटी समाजामध्ये 70 कोटी महिला आहेत का कमी आहेत?
141मध्ये केवळ 40 कोटी आहेत का? 70 कोटी. परमेश्वर फार ग्रेट आहे, एकाला एक आहे, कुठेतरी थोडंसं कमी जास्त असतं. पण 141मध्ये 40 कोटी महिला असं नाही, राईट? 70 कोटी आहेत, गुणिले 2 140 कोटी हात. ते केवळ आपलं घरातलं कामं करणारे नाही, ते करा तुम्ही, करायला पाहिजे, नाही तर आमच्यासारखे आलं तर जेवायला कोण वाढणार म्हणून. त्यामुळे तोही विषय तुमचा जो चालला आहे तो खूप चांगला आहे, चालवा. खूप सगळ्यांना शुभेच्छा.
आज या भव्य वास्तूचे लोकार्पण माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. या वास्तूला बांधण्यासाठी ही जागा माननीय चंद्रकांत दादांनी संस्थेला देणगीच्या स्वरूपात दिली आहे. तसेच आज त्यांनी कार्यबाहुल्य असताना देखील त्यांचा अमूल्य वेळ बालभवनच्या लोकार्पणासाठी आपल्याला उपलब्ध करून दिला. म्हणून मी चंद्रकांत दादा तसेच केशवस्मृती प्रतिष्ठानच्या वतीने माननीय दादांचे मनापासून आभार मानतो.